सरकारच्या योजना आलेल्या आहेत, सरकारच्या खूप चांगल्या योजना आहेत, त्यांचं उद्दिष्ट खूप चांगलं आहे. फूड प्रोसेसिंगसाठी, शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी, पोस्ट हार्वेस्ट लॉसेस कंट्रोल करण्यासाठी शेत सरकारच्याही लक्षात आलं हे की ह्या गोष्टीचं उत्तर शोधावं लागणार आहे. त्या दृष्टीने शासनाने, महाराष्ट्र शासनाने सुद्धा आणि केंद्र सरकारने सुद्धा पावलं उचलायला सुरुवात केली. आता त्याचं फलित हे ज्या वेळेला मी सांगतो ह्या बाकीच्या गोष्टी सोबत असतील तर त्याचं चांगलं फलित तुम्हाला निष्कर्ष चांगला मिळेल. तर त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. आता सर्वच सरकारने करावं जर आपण म्हटलं तर ते जमणार नाही. आणि आता जर आपण त्याला बळीराजा म्हणणार असू तर त्या राजासाठी तर आपल्याला प्रजा आहे आपण शेवटी, तर आपण केलंच पाहिजे. आणि त्यामुळे मी सांगतो की हे ताबडतोब आपण या पद्धतीने पावलं उचलायला पाहिजेत आणि त्यांना मार्गदर्शक तत्वे या हा विषय घेऊन कृषी मालाचं नाव आणि त्याला काय करावं लागेल ज्याच्यामुळे त्याचा चांगला बाजार मूल्य वाढेल हे आपण द्यायला लागेल.